अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की रुद्र सेवा आपण जेव्हा घेतो तेव्हा रुद्र अध्यायामध्ये कोणकोणत्या सेवा कराव्या लागतात किंवा कोणकोणत्या सेवा घ्याव्या लागतात त्याची माहिती सांगणार आहे. आणि रुद्र अभिषेक कसा करायचा महादेवांच्या पिंडीवर त्याचीसुद्धा माहिती सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता चोवीस जुलैला आहे दीप अमावस्या, ज्याला आषाढी अमावस्या पण आपण म्हणतो. आणि त्या दिवसापासून दिव्यांची म्हणजे त्या दिवशी आपण दिव्यांची पूजा करत असतो, दिव्यांची आरस आपण त्या दिवशी घालत असतो. आणि त्या दिव्यांच्या साक्षीने श्रावण महिन्याला सुरुवात होते. आणि श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शंकरांची भरपूर सेवा करत असतो आणि त्यांच्याच आवडीची ही सेवा आहे, सर्वात उच्च कोटीची ही सेवा आहे. सर्व काही ही सेवा आपल्याला मिळवून देत असते. नशिबात नसलेली गोष्टसुद्धा भगवान शंकर आपल्याला देत असतात, कारण ते कारण ते भोळे शंकर आहेत आणि आपण जे मागतो ते आपल्याला ते देतातच. त्याच्यामुळे त्यांना लवकर प्रसन्न करून घेण्यासाठी ही सेवा खूप लाख मोलाची आहे. आणि श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त ह्या सेवेचा ही सेवा करायची आहे, ह्या सेवेचा जास्तीत जास्त फायदा आपल्याला करून घ्यायचा आहे. तर नक्की करा. तर सेवा कशी करायची, तर त्याच्या अगोदर महादेवांच्या पिंडीवर आपण काऊन आप महादेवांच्या पिंडीवर आपण सेवा कशी करायची, तर महादेवांची पिंड सर्वप्रथम सर्वांच्या देवघरामध्ये पाहिजे आणि पिंड ही भरीव असावी. पिंडीला नाग नसू नये, नंदी नसू नये, अखंड एक पिंडच असावी. त्याच्यानंतर पिंड ही आपण जेव्हा अभिषेक करतो तेव्हा पिंड घ्यायची, तिला पंचोपचार पंचामृताने अगोदर अभिषेक करायचा. अभिषेक करते वेळेस ओम नमः शिवाय निस्तर या मंत्राचा जप केला तरीही चालतो. पंचामृताने त्या अभिषेक करायचा, त्याच्यानंतर पाण्याने करायचा. त्याच्यानंतर पिंड स्वच्छ पुसून घ्यायची, पिंडीला अत्तर लावायचा, भस्म लावायचं, हळदी हळद लावायची नाही, कुंकू लावायचं नाही, भस्म लावायचा. त्याच्यानंतर अष्टगंध लावायचा. त्याच्यानंतर बेलपत्र महादेवांना जास्त खूप जास्त आवडतं, तर बेलपत्र व्हायचं. आणि पिंड ही आपण पिंडीची पंचोपचार अशी पूजा झाल्यावर एका मोठ्या डिशमध्ये ती पिंड घ्यायची. आता रोज तुम्हाला असा अभिषेक करायचा आहे, रोज श्रावण महिन्यामध्ये. आता म्हणताना रोज होईल का? होतो. आपण जर ठरवलं तर काही काय होत नाही, सगळं सर्व काही होतं. मनात फक्त माणसाच्या इच्छा पाहिजे, करण्याची आपली भावना पाहिजे मनातून. भ भगवंतसुद्धा नक्की आपण आपल्याकडून करून घेतातच ते. तर श्रावण महिन्यामध्ये रोज असा अभिषेक तुम्हाला महादेवांच्या पिंडीचा करायचा आहे. त्याच्यानंतर पिंड आता रुद्र कधी करायचा, तर रुद्र दिवसभरातून कधी करू शकता. फक्त रुद्र करायच्या अगोदर म्हणजे जेवण वगैरे करायचं नाही. रुद्र सेवा पूर्ण झाल्यावरच जेवण करायचं, म्हणजे खाऊन आपल्याला सेवा नाही करायची ही, कारण भगवान शंकरांची ही खूप लाख मोलाची उच्च कोटीची ही सेवा आहे. त्याच्यामुळे ही सेवा खाऊन पिऊन करू नका, सहसा सकाळीच करायचा प्रयत्न करा. तर पूर्ण पिंडीचा अभिषेक वगैरे झाला की मोठ्या डिशमध्ये आपण ती पिंड ठेवायची. खाली व्हा व्हाईट कलरचं फूल ठेवायचं एखादं किंवा बेलपत्र ठेवायचं, त्याच्यावर ती पिंड ठेवायची, त्याच्यावर गळती पात्र लावायचं, शेजारी एक दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची. त्याच्यानंतर आपल्याला स्वतःला खाली आसन बसायला घ्यायचं. महिला असतील तर सोहळ्यामध्ये म्हणजे साडीमध्ये अभिषेक करा, पुरुष असतील तर सोहळ्यामध्ये करायचा प्रयत्न करा. बघा, आपण जितकं करू तितकं आपल्यासाठी चांगलं असतं, तितकंच त्या सेवेचं आपल्याला फळ मिळत असतं. शॉर्टकट पण सेवा कधीच करायची नाही आणि ही रुद्र सेवा तर शॉर्टकट करायचा प्रयत्न करायचाच नाही, कारण ही सेवा खूप मोठी आहे. तर पूर्ण तयारी करून घ्यायची. त्याच्यानंतर तुमच्याकडे पूर्ण रुद्र सेवा नसेल तर केंद्रामार्फत तुम्हाला नित्यसेवेचा ग्रंथ मिळतो. तर बघा, ग्रंथ दिसायला असा दिसतो. तर हा ग्रंथ आणायचा, याच्यामध्ये पूर्ण स्तोत्र, मंत्र, रुद्र पूर्ण सगळी याच्यामध्ये सेवा आहे. तर ह्या ग्र एकाच ग्रंथामध्ये पूर्ण रुद्र तुम्हाला मिळून जातो. तर हा नसेल तर आणून घ्या, असेल तर तो जवळ घेऊन बसा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला लागणार आहे बेलपत्र वगैरे, एक शाड बेलपत्र सोबत घेऊन बसायचं. आणि बघा, आता रोज बेलपत्र नाही मिळाले काही हरकत नाही, फक्त एक बेलपत्र असलं तरीही चालतं. जेव्हा एकशे आठ वेळेस आपण नामावली घेतो भगवान शंकरांची, त्यावेळेस अख्खे तांदूळ घ्यायचे, न तुटले फुटलेले एकशे आठ ते तांदूळ वाहू शकता. दुसरे फुलं असतील तर फुलाचंसुद्धा नामावली तुम्ही करू शकता. एखादं बेलपत्र असेल तर चालेल, चालतं. इतर आपण फुलांनी किंवा तांदळाने पण नामावली घेऊ शकतो. तर तुम्हाला रुद्रसेवा करते वेळेस अगोदर आपण स्वामी स्तवन म्हणायचं. कोणती सेवा आपण घेतो त्यावेळेस स्वामी स्तवन म्हणायचं. स्वामी स्तवन झालं की नंतर एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा. त्याच्यानंतर आता ह्या पूर्ण सेवा आपण घेणार आहोत. तर ह्या पूर्ण सेवा करते वेळेस गळती पात्र सुरू पाहिजे पिंडीवरती, जे आपण ज्याला जलाधारी म्हणतात, कोणी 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 अभिषेक पात्र म्हणतं, कोणी गळती पात्र म्हणतं. ते नसेल तर ते आणून घ्या, कारण ते खूप म्हणजे कामी कामाची वस्तू आहे ती. कारण काय होतं की आपण जेव्हा गळती पात्र आपण लावून देतो त्यावेळेस आपण नुसतं आपण वाचण्याकडे आपलं लक्ष असतं, आणि जेव्हा आपण पळीने जेव्हा अभिषेक करतो त्यावेळेस काय होतं की आपलं लक्ष इकडं अर्धं जातं, इकडं वाचण्यात अर्धं जातं, मग ते तसं आपल्याला हे होऊन जातं. त्याच्यामुळे गळती पात्र एकदा लावून दिलं की ते एकसारखी त्याच्यावर गळती चालू असते, आपला अभिषेक व्यवस्थित चा होऊन जातो, सेवा पण व्यवस्थित होऊन जाते. तर बघा, रुद्र सेवा करते वेळेस जो नित्य सेवेचा ग्रंथ आहे त्याच्यामध्ये तुम्ही अनुक्रमणिकामध्ये जायचं आणि त्याच्यामध्ये सोमवारची सेवा मग त्याच्यामध्ये आहे सोमवारची सेवा आणि त्याच्या खाली जितक्या काही सेवा दिलेल्या आहेत त्या पूर्ण सेवा तुम्हाला रुद्रसेवेमध्ये घ्यायच्या आहे. म्हणजे रुद्र अध्यायामध्ये आपल्याला पूर्ण ह्या सेवा घ्यावा लागतात. तर तुम्ही संस्कृतमधून पण घेऊ शकता, प्राकृतमधून पण घेऊ शकता. ह्या ग्रंथामध्ये दोन्ही भाषामध्ये रुद्र सेवा दिलेली आहे. जी तुम्हाला सोपी पडत ती तुम्ही घेऊ शकता. तर सर्वप्रथम स्वामी स्तवन एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची गळती पात्र सुरू ठेवायचं. त्याच्यानंतर गणपती अथर्व शिष्य, गणपती बाप्पांचे अथर्व शिष्य घ्यायचं. त्याच्यानंतर शिवकवच स्तोत्र, शिवकवच स्तोत्र संस्कृतमधून घेऊ शकता, प्राकृतमधून पण घेऊ शकता. मी म्हणलं ना तुम्हाला की तुम्हाला जे योग्य वाटेल, म्हणजे आपल्याला उच्चार पण स्पष्ट आला पाहिजे. संस्कृत अवघड जात असेल तर प्राकृतमधून पण घेऊ शकता. त्याच्यानंतर शिवमहिमा स्तोत्र एक वेळेस, त्याच्यानंतर श्री द्वादश ज्योतिर्लिंग एक वेळेस, त्याच्यानंतर रामरक्षा. रामरक्षा आपण जेव्हा रुद्रसेवेमध्ये घेतो त्यावेळेस आपण नवव्या ओवीपर्यंत रामरक्षा म्हणतो. पूर्ण रामरक्षा म्हणायची गरज नसते, त्याच्यामुळे नववी ओवी किंवा दहाव्या ओवीपर्यंत तुम्ही रामरक्षा म्हणायची. त्याच्यानंतर कालभैरव अष्टक एक वेळेस म्हणायचं. त्याच्यानंतर रुद्र, पूर्ण रुद्र म्हणजे त्याच्यात चमक नमक हे दोन्ही तुम्हाला घ्यायचे आहेत, ते दोन्ही सेवा तुम्ही घ्यायच्या. त्याच्यानंतर रुद्र पठण झाल्यावर त्याच्यानंतर गायत्री मंत्र, रुद्र गायत्री मंत्र घ्यायचा. रुद्र गायत्री मंत्र हा अकरा वेळेस म्हणायचा. पूर्ण एक माळ नाही घ्यायची, एक माळ जर तुम्हाला वेळ असेल तुम्ही घेऊ शकता, पण हे मंत्र अकरा वेळेस घेतले तरीही चालतात. त्याच्यानंतर श्री संजीवनी मंत्र हा पण अकरा वेळेस म्हणायचा. त्याच्यानंतर अमृत संजीवनी मंत्र हा सुद्धा अकरा वेळेस म्हणायचा. त्याच्यानंतर महामृत्युंजय मंत्र तो पण अकरा वेळेस म्हणू शकता किंवा एक माळ पण घेऊ शकता, पण हे मंत्र सगळे अकरा अकरा वेळेस म्हणले तरी चालतात, कारण सेवा ही पूर्ण सेवा आपल्याला घ्यायची आहे. त्याच्यामुळं एक दीड कोणाकोणाला दोन तास पण लागतात, मग इतका वेळ देणं रोज शक्य आहे का? त्याच्यामुळं अकरा अकरा वेळेस घेतले तरीही चालतात. सेवा महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे त्याच्यानंतर श्रीसूक्त एक वेळेस घ्यायचं. त्याच्यानंतर शंकरांची प्रार्थना, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो ही प्रार्थना घ्यायची. त्याच्यानंतर व्यवस्थित पिंड ही उचलून घ्यायची, गळती पात्र आपण जे लावलेलं आहे ते काढून घ्यायचं, व्यवस्थित पिंड स्वच्छ धुवून पुसून घ्यायची, कोरडं करायचं पिंडीला. त्याच्यानंतर एक दुसऱ्या डिशमध्ये ठेवायची, त्याच्या खाली परत फूल किंवा बेलपत्र ठेवायचं, त्याच्यावरती पिंड ठेवायची आणि परत तिला अत्तर भस्म वगैरे लावायचं, म्हणजे पंचोपचार त्याची पूजा करायची, जे काही अष्टगंध वगैरे आपण लावतो ते लावायचं. त्याच्यानंतर मग त्या पिंडीवर एकशे आठ बेलपत्र किंवा एकशे आठ म्हणजे फुलं, जे काही तांदूळ तुम्हाला काय जे वाहता येत असेल ते वाहायचं. म्हणजे आपल्याला काय घ्यायचं आहे, नामावली घ्यायची आहे. भगवान शंकरांची एकशे एकशे आठ नावं घेऊन आपल्याला ते त्यांच्या पिंडीवर बेलपत्र व्हायचे आहेत. त्याच्यानंतर एकशे आठ वेळेस नामावली झाली की मस्त पिंडीला सजवायचं, फुलं वगैरे जे काही तुम्हाला डेकोरेशन करता येत आलं तर करायचं. त्याच्यानंतर आपला इथे पूर्ण होतो तो रुद्र पूर्ण होतो, रुद्रसेवा आपली पूर्ण होऊन जाते इथे. म्हणजे तुम्हाला ह्या पूर्ण सेवा घ्यायच्या आहेत, शॉर्टकट कोणती सेवा करायची नाही आहे. जितक्या काय मी सेवा सांगितलेल्या त्या पूर्ण सेवा तुम्हाला रुद्रमध्ये घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर बरेच जण काय करतात की चमक नमकच घेतात आणि रुद्र पूर्ण तशाने होत नाही. अशा सेवेचं मग पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. आपल्याला पूर्ण फळ हवं असेल तर आपल्याला पूर्ण रुद्र पठण करायचं आहे, पूर्ण रुद्राध्याय आपल्याला वाचायचा आहे. त्याच्यानंतर मग भगवान शंकरांची आरती घ्यायची, जी तुम्हाला येते ती, किंवा याच्यामध्ये पण भगवान शंकरांची आरती दिलेली आहे त्याच्यातली पण घेऊ शकता. असं तुम्हाला रुद्राची सेवा घ्यायची आहे. नैवेद्य दाखवायचा काहीतरी गोडाचा, फळं वगैरे काहीतरी दाखवायचा नैवेद्य. त्याच्यानंतर आपली पूर्ण ही सेवा होऊन जाते. आणि जेव्हा आपण जेवण करू किंवा संध्याकाळच्या वेळेस तेव्हा जे काही स्वयंपाक केलेला आहे त्याचा नैवेद्य दाखवायचा. अशी रोज तुम्हाला सेवा करायची आहे रुद्राची. खूप फरक पडतो याने, तर नक्की करा. I hope तुम्हाला पूर्ण सेवा कळाली असेलच. तर सगळ्यांना मी सांगेल की ही सेवा सगळ्यांनी करा. खूप खूप लाख मोलाची सेवा आहे ही. भगवान शंकरांना लवकर प्रसन्न करून घेण्यासाठी ही सेवा खूप मोठी आहे, उच्च कोटीची ही सेवा आहे, नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.